नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव ईश्वरीवर खूप चिडलेला असतो. त्यामुळे तो खाली आल्यावर त्याला लगेच अंजली आवाज देते, चिंटू मला जरा तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा तो म्हणतो की मी सिंदरच्या बाजूने काही बोलायचं असेल तर अजिबात बोलायचं नाही. तेव्हा मग ती म्हणते की अरे चिंटू, पण माझं ऐकून तरी घे. पण तेवढ्यातच बाहेरून आत येऊ का म्हटलं असा एक आवाज येतो आणि सुप्रिया आलेली असते, ईश्वरीची आई. तेव्हा आता तिला पाहिल्यानंतर सगळे खुश होतात, अरे तुम्ही या ना, या आतमध्ये या. तेव्हा मग अंजली त्यांना यायला सांगते आणि बसायला जागाही देते. तेव्हा मग लगेचच अंजली म्हणते की अरे काकू आज बऱ्याच दिवसांनी. तेव्हा ती म्हणते की हो, कारणही तसंच होतं आणि म्हणूनच सगळ्यांना भेटायला आले. बरं मला सांगा की कसे आहात तुम्ही सगळे? तेव्हा मग सगळेजण म्हणतात की हो आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात? तेव्हा ती पण म्हणते की मी पण एकदम मस्त, व्यवस्थित. तेव्हा मग ती म्हणते की ॲक्च्युली माझं इथे येण्यामागचं कारणच वेगळं होतं. बरं इशू कुठे कामात आहे का? तेव्हा लगेचच आता अंजली म्हणते की नाही आहे, ती तिच्या खोलीत आहे, थांबा आवाज देते हां. तेव्हा मग आता लगेचच ईश्वरीला ती आवाज देते की ईश्वरी अगं पाहिलंस का कोण आलंय, ये लवकर खाली. तेव्हा ईश्वरी आता खाली येते आणि खाली आल्यानंतर ती आई तू असं म्हणून तिला अगदी लाडानेच मिठी मारते. अगोदर अर्णवमुळे ती खूप हर्ट झालेली असते आणि आईला समोर पाहिल्यामुळे ती आणखीनच अगदी मस्त म्हणजे आणखी इमोशनल होते आणि ती आईला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा मग रडल्यानंतर सुप्रिया विचारते की काय गं बाळा, काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? तेव्हा ईश्वरी म्हणते की ते काही नाही गं, बऱ्याच दिवसानंतर तुला पाहिलं, तुला भेटले ना, म्हणून जरा इमोशनल व्हायला झालं. तेव्हा असं म्हटल्यावर इथे आता अंजलीचा चेहरा मात्र बारीक होतो. तिला माहीत पडतं की ईश्वरीच्या डोळ्यात पाणी का आलंय. ईश्वरी विचारते की आई मला सांग, अचानक तू कसं येणं केलंस? तेव्हा सुप्रिया म्हणते की मला माहीतच होतं की माझ्या मुलीच्या लक्षात येणार नाही. लग्न झाल्यानंतर माझी मुलगी तिच्या संसारात इतकी रमली आहे ना की तिला काहीच कळत नाहीये म्हणजे काय आहे आणि काय नाही, माहेरचं सगळं विसरून गेली ती. तेव्हा ईश्वरी म्हणते की आई अगं काय बोल ना. तेव्हा आता लगेचच आई म्हणते की अगं आमची ॲनिव्हर्सरी नाही का बाज बाबांची आणि माझी? तेव्हा आता ती म्हणते की बारा खेडेर मी कसं विसरले, माझ्या एव्हाना लक्षात होतं पण मी यावेळेला नेमके विसरले. तेव्हा मग ती म्हणते की काही हरकत नाही गं इशू, तू बिझी आहेस मी समजू शकते आणि म्हणूनच मला त्यासाठीच सगळ्यांना आमंत्रण द्यायचे आणि म्हणून मी इथे आले. असं म्हटल्यावर आता ईश्वरी म्हणते की हो सगळेजण नक्की येणार. तेव्हा मग लगेचच हे झाल्यावर सुप्रिया म्हणते की काय आहे ना, तुम्हा सगळ्यांना लग्न झाल्यानंतर मी जेवणासाठी आमंत्रण देणारच होते पण कधी तसा योग येत नव्हता, पण आता आता मात्र छान योग जमून आला, म्हणूनच सगळ्यांनी आग्रहाने जेवायला यायचंच बरं का, सगळ्यांनी यायचं आहे, सगळ्यांसाठी आमंत्रण आहे. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो माझ्या आईने इतकं लाडाने आमंत्रण दिले तर सगळ्यांना यावं लागेल हा. तेव्हा मामा म्हणतो की हो नक्की येणार, तुम्ही काळजी करू नका ताई. तेव्हा मग सगळे खुश होतात. त्याचबरोबर अंजली म्हणते की हे बघा ईश्वरीची आई म्हणजे ना मला अधूनमधून मळमळत असतं, थोडा त्रास होत असतो. हे सगळेजण येतील पण माझं काही नक्की नाही आहे, मला बरं वाटलं तर मग मी नक्की जमवेन असं अंजली बोलत असते. त्यानंतर मग आता लगेच सुप्रिया म्हणते की बरं मामा तुम्ही आणि आकाश सर तुम्ही आणि अर्णव अर्णव तुम्ही पण सगळेजणांनी यायचं आहे बरं का. तेव्हा सगळे हो हो नक्की येऊ असं म्हणतात. तर ईश्वरी म्हणते, विचार करते की आई मी एक काम करते, तू आता निघशीलच ना, मग मी तुझ्यासोबत येऊ का दोन दिवस, म्हणजे कसं आहे ना ॲनिव्हर्सरीची तयारी करायला. तेव्हा आता हे ऐकून सुप्रिया पण खुश होते आणि ती म्हणते की चालेल, जर तुला आवडत असेल तर तू नक्की येऊ शकतेस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण घरच्यांना बघ कसं काय ते. तेव्हा आता लगेचच ईश्वरी अंजलीला म्हणते की ताई मी दोन दिवस आईकडे जाते म्हणजे तयारी करण्यासाठी ॲनिव्हर्सरीची, काही हरकत नाही आहे ना असं विचारते. त्यावर आता अंजली बोलते की हो अगं काही हरकत नाही ईश्वरी, जर तुझी इच्छा असेल ना आईकडे जाण्याची तर तू जाऊ शकतेस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आणि तुझी इच्छा असेल तर तू जा. तेव्हा ईश्वरी म्हणते की आलीस हा आई, मी बॅग भरून. ईश्वरी निघून जाते. अर्णवच्या लक्षात येतं की मिस इंदोर मी बोललोय म्हणून खूप हर्ट झाली आणि म्हणूनच ती माहेरी जायला निघाली. तेव्हा इथे आकाश आणि अंजली दोघंही अर्णवकडे बघत असतात, कारण की तिची म्हणजेच जी इच्छा असते ती अर्णवने खरंच तिला खूप हर्ट केलेलं असतं. नंतर मग आता लगेचच हे झाल्यावर सुप्रिया म्हणते की बरं आकाश सर, तुमची आई म्हणजे तुमची जी आई आहे ती कुठे आहे? तेव्हा त्या भेटल्या नाही आहे लग्न झाल्यापासून कधीच. तेव्हा आता लगेचच तो म्हणतो की थांबा मी ना मॉमला बोलावून आणतो. तेव्हा आकाशला ती म्हणते की नको हरकत नाही, हो त्यांचा पाय दुखतोय, त्यांना बरं नाही आहे ना, या उलट मीच येते त्यांना भेटायला त्यांच्या खोलीत, काही हरकत नाही ना. आकाश म्हणतो की अरे काकू नो प्रॉब्लेम, चला तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा मग ते दोघे गेल्यानंतर अंजली म्हणते की मामा ईश्वरी जातीये ना, याचा अर्थ ती चिंटूवर खूप चिडली आहे ना म्हणून ती जातीये. तेव्हा मग मामा म्हणतो की हो ग मला पण समजलं आणि काहीच हरकत नाहीये, कसं आहे ना नवरा बायकोंमध्ये अशी ही लुटूपुटीची भांडण होत नाहीत ना, रुसवाफुगवी होत नाही ना, तोपर्यंत त्यांचं नातं काही घट्ट होत नसतं बघ. त्यामुळे त्यांचं नातं असं एकदम नवरा बायकोसारखं होण्यासाठी अशी यांच्यातली ही लुटूपुटूची भांडणं होणंही आवश्यक आहे अंजली, असं मामा तिला समजवतो आणि वाईट वाटून घेऊ नकोस असंही म्हणतो. आता ईश्वरी ही येते आणि अगदी घाईघाईमध्ये बॅग भरत असते आणि त्याच वेळेला अर्णव येतो आणि म्हणतो की मिस इंदोर काय हे सगळं, तू कशाला चालली? तेव्हा मग ईश्वरी म्हणते की तुम्ही खाली ऐकले नाही का, मी आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीच्या तयारीसाठी चालले आहे. तेव्हा मग तो म्हणतो की मिस इंदोर हे बघ तू कुठेही जायचं नाही असं म्हणून आता तो तिचे कपडे भरण्यापासून तिला थांबवतो, दरवाजा बंद करतो. नंतर ईश्वरी म्हणते की एक मिनिट, तुम्ही कशाला थांबवताय मला, काय गरज आहे सारखं सारखं भांडण करण्यासाठी? तेव्हा मग ईश्वरीला तो म्हणतो की तू अशी जाऊ शकत नाही. ईश्वरी म्हणते की का जाऊ शकत नाही मी, मला ना तुमच्याशी असे भांडण करायचे नाहीये आणि तसंही माझ्या दोन दिवस डोक्याला जरा शांती पाहिजे म्हणून, आणि या भडकूचंद भांडा भांडेबरोबर राहून ना माझं डोकं नुसतं गरम होतंय, त्यामुळे आता मला जावंच लागेल.
मग ईश्वरी म्हणते की काहीच गरज नाहीये, तुम्ही इथे राहा, मी जाते. आणि तसंही माझ्या ना या भडकूच्यांबरोबर भांडण्याची काहीच इच्छा नाही आहे. सतत आपलं दुसऱ्यांना बोलत राहायचं, समोरच्याचं काही ऐकायचं नाही, काय नाही, आपलं मत मांडून मोकळं व्हायचं, परंतु समोरच्याला काय बोलायचं आहे हे कधीच तुम्हाला ऐकून घ्यायचं नसतं. आणि त्यामुळे ना मला आता इथे थांबायचंच नाही, मी जाते. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर एक मिनिट, उगीचच तू या गोष्टीचा राग असा काढू नको, म्हणजे तुला माहिती आहे की तू माझ्या नजरेसमोर इथे असलीस की मला बरं वाटतं. ईश्वरी म्हणते की कशासाठी, भांडण्यासाठी काहीच गरज नाही आहे, त्यापेक्षा मी जरा दोन दिवस डोकं शांत करण्यासाठी जाईन. त्यावेळेला मग आता ईश्वरीला तो म्हणतो की नाही, तू जायचं नाहीयेस. आता ती ज्या साड्या भरत असते त्या साड्या अर्णव आता खेचून खेचून घेत असतो. आणि त्यावेळी ईश्वरी म्हणते की नाही सर प्लीज, अहो थांबा, माझी साडी द्या. तेव्हा मग अर्णव म्हणतो की नाही, नाही देणार. तेव्हा ईश्वरी पुन्हा खेचते, अर्णव पण पुन्हा खेचत असतो. आणि त्यामुळे आता ईश्वरीच्यामुळे अर्णव वैतागतो आणि साडी पुन्हा खेचतो. ईश्वरी म्हणते की ठीक आहे चालेल, नका देऊ, नेसा तुम्हीच, असं म्हणून आता ईश्वरी ती साडी सोडून देते आणि म्हणते की मी निघते आता. खाली बॅग घेऊन ती आता निघालेली असते. काय करायचं आता अर्णवला काहीच कळत नाही. तर इथे सुप्रिया आतमध्ये येत असते आणि वल्लरी ऐकते आणि म्हणते की मला असं वाटतंय की ही सुप्रिया इथे काय येते, हिचं इथे काय काम आहे. तेव्हा तिथून तिला आकाशचा आवाज येतो. तो म्हणत असतो की चला काकू या, इथेच आहे आईची खोली. तेव्हा पटकन सुप्रिया टणकन बेडवर उडी मारते आणि अंगावर पांघरून घेऊन झोपण्याचे नाटक करत असते. तेव्हा आकाश रूममध्ये येतो आणि म्हणतो की हे काय, मॉम आता झोपलीये. तेव्हा मग तो म्हणतो की थांबा हा काकू, मी तिला आवाज देतो, आता यावेळी ती कधी झोपत नाही. तेव्हा मग तो आवाज देतो आणि म्हणतो की मॉम, मॉम अगं जरा उठतेस का. त्यावेळेला लगेचच ती म्हणायला लागते की अहो जाऊ द्या आकाशजी, जर त्या झोपल्या असतील तर आराम करू दे. तरीही तो म्हणतो की नाही, मी जरा प्रयत्न करतो. तेव्हा मग पुन्हा एकदा तो आवाज देऊन म्हणतो की मॉम अगं उठ ना, बघ ना तुला भेटायला कोण आलंय, ईश्वरीची आई सुप्रिया काकू आल्यात तुला भेटायला, असं ती तो सांगतो. परंतु वल्लरी म्हणते की कधी एकदा या जातायत काय माहिती, ती आता गाढ झोपण्याचे नाटक करते, जराही हलत नसते. नंतर मग आता सुप्रिया म्हणत असते की एक मिनिट जरा थांबा, राहू द्या, काय ना औषध घेतली आहे त्यामुळे त्यांना जरा गाढ झोप लागली असेल आणि तसंही त्यांचा पाय दुखतोय ना, राहू दे, आपण त्यांना नको उठवायला, आणि त्या जेवढा वेळ आराम करतील ना तेवढंच त्या लवकर बऱ्या होतील, राहू देत, कदाचित आमचा योगच नाहीये भेटण्याचा, म्हणूनच आमची भेट होत नाहीये, परंतु असू देत, नक्कीच कधीतरी योग येईल भेटण्याचा, असं म्हणून आता ती तिथून निघून चाललेली असते. तेव्हा आकाश म्हणतो की सॉरी हा काकू, म्हणजे भेट होऊ शकली नाही. तेव्हा मग ती म्हणते की अरे आकाश, तुम्ही कशाला सॉरी बोलताय, चला आपण निघूया. त्यानंतर मग आता वल्लरी म्हणायला लागते की बरं झालं गेली, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. पण आता तुला सावध राहायला पाहिजे, कारण काही झालं तरी वल्लरी ही सुप्रिया कधी ना कधी तरी तुला भेटण्याचा नक्की प्रयत्न करणार आणि जर हिने तुला ओळखलं ना तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल. त्या क्षणी तुला घराबाहेर जाण्याची वेळ येईल. त्यापेक्षा सगळं सांभाळून जरा नीट केलं पाहिजे, नाहीतर मात्र काही खरं नाही.
जर ही सुप्रिया हिने मला बघितलं ना तर ही मला लगेचच ओळखेल आणि सगळा भूतकाळ असा सगळा सगळ्यांसमोर सांगून मोकळं होईल. मग माझ्या घरातला येतो या दिवशीचा तो शेवटचा दिवस असेल. बरं झालं ऐनवेळेला मला पटकन झोपण्याचं सुचले. आता काय करायचं काहीच कळत नाही. त्यावेळेला मग आता ईश्वरी ही बॅग घेऊन येत असते आणि तिच्या मागोमाग आता ईश्वरीची आई आणि बाकीचे पण येतात. अर्णव पण मागे मागे येतो. तेव्हा लगेचच अंजली खुणावते की अर्णव ईश्वरीची आई आली. तेव्हा आता ईश्वरी ही ईश्वरीबरोबर अंजली काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ईश्वरी पण म्हणते की आई. तेवढ्यातच ती थांबते आणि नंतर मग आता आकाश म्हणतो की अहो डॅड, मॉमची भेटच झाली नाही. तो म्हणतो की का, कशी काय? तेव्हा तो सांगतो की मॉम ना आराम करत होती, झोपली होती. तेव्हा मग आकाश म्हणतो की काय माहिती यावेळेला कशी काय झोपली. तर मामाही म्हणायला लागतो की अरे मग उठवायचंच ना तिला, अरे ह्यांना भेटायचं होतं, कधीच्या भेटायला बघतायत त्या. तेव्हा सुप्रिया म्हणते की अहो नको राहू दे, काहीच हरकत नाहीये मामा, मी नंतर कधीतरी भेटेन, कदाचित ना आमच्या भेटीचा योग अजून आला नाही आहे ना, त्यामुळे तसं होतंय, राहू दे, हरकत नाही, त्यांना आराम करू दे, त्या गोळ्या घेऊन आराम करत असतील असं मामाला ती म्हणते. त्याच वेळेला मग आता लगेचच ईश्वरी म्हणते की बरं आई आपण निघूया का? तेव्हा अर्णव थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की काकू जरा थांबा ना, तुमच्यासाठी काहीतरी नाश्ता वगैरे. तेव्हा मग अंजली ईश्वरीची आई म्हणते की नको, काहीच हरकत नाहीये, आम्ही निघतो, तसंही उशीर होतोय. मग अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, मग आम्ही मी तुम्हाला सोडतो, चला. त्यावेळेला आता लगेच ईश्वरी म्हणते की नको आई, आपण ना रिक्षेने जाऊया, कारण की आपल्याला मार्केटमध्ये जरा काही सामानाची खरेदी करायला लागेल ना थांबून, त्यामुळे मग आपण रिक्षानेच जाऊया असं ती आता सांगते. त्यानंतर मग ईश्वरीची आई म्हणते की हो अगं बरोबर, बरं आपण आता निघूया असं म्हणून ते निघत असतात. त्यानंतर मग ईश्वरी म्हणते की अंजलीताई काळजी घ्या तुमची, म्हणजे व्यवस्थित जपा स्वतःला, मी येते लगेचच असं म्हणून आता मी येते, तुम्ही सगळेजण या असं ईश्वरी म्हणते की मामा येते मी. आणि ती आता आकाशला येते हा भाऊजी असं बोलून दाखवते, परंतु अर्णवला ती काहीच बोलत नाही. त्यामुळे आता हे सगळं त्याला समजलेलं असतं अगदी बरोबर. आणि ईश्वरीला असं निघून जाताना अर्णवला पाहून खूप वाईट वाटत असतं. आणि त्याच वेळेला मग आता ईश्वरी ही आईसोबत तिचा हात धरून निघून चाललेली असते गप्पा मारत मारत. अर्णवकडे ती ढुंकूनही मागे बघत नाही, याचं आता अर्णवला खूप वाईट वाटतं. आणि तो विचार करतो की मिस इंदोर माझ्याकडे एकदाही तिने बघितलं नाही किंवा जाताना मला एकदाही काही ती बोलली नाही असं म्हटल्यावर आता इथे अर्णव हा तिच्याकडे बघतच राहतो. त्यानंतर मग आता हे सगळं होत असताना आकाश हा अर्णवकडे बघतच राहतो आणि त्याला माहीत पडतं की अर्णवची आता काय अवस्था झालेली आहे. त्यानंतर मग आता लगेचच आकाश म्हणतो की डॅड मी येतो. तेव्हा मग लगेच मामा म्हणतो की खरंच वल्लरी झोपली होती यावेळेला, मला तर काही कळतच नाहीये. ते दोघंजणही आता निघून जातात. आणि त्यावर मामा विचार करतो की मला ना काहीतरी गडबड नक्कीच वाटते की हा काहीतरी नक्कीच काहीतरी वल्लरीचा आहे, शोधलं पाहिजे नक्की काय प्रॉब्लेम आहे. प्रत्येक वेळेला या भेटायला येतात तेव्हा वल्लरीचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम कसा येतो मला बघितलं पाहिजे असा मामा विचार करत असतो. त्यानंतर अर्णवला घेऊन अंजली स्वतःच्या खोलीत जाते आणि म्हणते की मला तुझ्याशी जरा बोलायचंय. तो म्हणतो की जर मिस इंदोरच्या बाजूने काही बोलायचं असेल तर प्लीज बोलू नको. तेव्हा अंजली म्हणते की अरे असं कसं, मला महत्त्वाचं बोलायचंय जरा तुझ्याशी त्याच बाबतीत. अरे ऐकून तरी घे, यामुळेच तर तुझा हा मोठा प्रॉब्लेम झालाय. अरे ईश्वरी, ईश्वरीची खरंच यात काही चूक नाही. मीच तिच्याजवळ लहान मुलीसारखा हट्ट केला की माझ्याबरोबर प्लीज चल, मला ना ते चिंचबोरं आवळा वगैरे खाण्याची क्रेविंग्स आले होते आणि त्यामुळे मी तिला घेऊन गेले. अरे पण चिंटू तू ना उगीचच तिला ओरडलास. खरं तर हे सगळं ना माझ्यामुळे झालंय. मीच तिच्याजवळ हट्ट केला रे चिंटू, आणि ती मला म्हणत पण होती की मी सरांना सांगून येते, अर्णव सरांना, माझा मोबाईल पण नाही बरोबर. पण मीच तिला म्हणाले की नको, तुला सांगायला नको, आपण लवकर जाऊन लवकर येऊ. पण काय करणार, अरे ऐकायलाच तयार नव्हती. मग मग मीच म्हटलं की चल लवकर. तेव्हा आता तो म्हणतो की ताई काय बोलतेस तू हे. तेव्हा अंजली म्हणते की हो चिंटू, अरे खरंच माझा प्रॉब्लेम होता तो, म्हणजे मला हे सगळं खावंसं वाटत होतं आणि म्हणूनच मी तिला म्हणाले की तू माझ्यासोबत चल, आपण लगेच जाऊन येऊ. परंतु तिथे कसा वेळ गेला ना मलाच कळलं नाही रे चिंटू. मला माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी खाव्याशा वाटल्या, पण त्यामुळे त्या बिचाऱ्या ईश्वरीला सगळेजण खूप बोललात तुम्ही, तू तर खूप बोललास रे, तिला खूप मनाला लागलं असेल. तेव्हा तो म्हणतो की ताई अगं मग हे अगोदर सांगायचंच ना, मी उगीचच मिस इंदोरवर एवढं भडकलो. तेव्हा आता त्यावर ती म्हणायला लागते की हे बघ चिंटू, मला माहिती आहे की तू भडकलास तिच्यावर, पण तू काही ऐकायला पण तयार नव्हतास. मी तुला किती बोलण्याचा प्रयत्न केला, आता काय आता, म्हणूनच ती तुझ्यावर चिडून निघून गेली असणार. तेव्हा मग लगेच तो म्हणतो की आता मिस इंदोरला मनवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला लगेचच अर्णव म्हणायला लागतो की आता काय करायचं ताई, काहीतरी आयडिया दे. तेव्हा ती म्हणते की मी काय सांगणार आता, तूच ठरव काय करायचं ते, तुझी बायको आहे ना. असं म्हटल्यावर आता गालातल्या गालात अर्णव हसायला लागतो. ईश्वरी आणि सुप्रिया दोघी जणीही गेटच्या बाहेर पडत असतात. त्याच वेळेला आता अंजली ही आतमध्ये असते आणि राकेश तेवढ्यातच समोर येतो आणि म्हणतो की लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सासूबाई, न झालेल्या सासूबाई इन ॲडव्हान्समध्ये. असं बोलल्यावरती आता सुप्रिया त्याच्याकडे रागाने बघायला लागते. मग आता तो म्हणतो की काय म्हणजे हे सरप्राईज कसं वाटलं, पण तुमचं मात्र खूप चुकतंय हा सासूबाई, म्हणजे तुम्ही खूप मोठी गल्लत करताय बरं का, कारण तुम्ही तुमच्या या अर्णव जावयाला आमंत्रण देताय परंतु मला तुम्ही बोलवण्याचं विसरूनच जाताय. हा बरं ठीक आहे, मी तुमचा न झालेला जावई आहे, परंतु तरीही कधीतरी मी तुमच्या मुलीशी तुम्ही माझं लग्न लावून देणारच होतात ना, मग मला तुम्ही निमंत्रण कसं दिलं नाही, ही खूप मोठी चूक केली बरं का तुम्ही. तेव्हा आता लगेचच सुप्रिया म्हणते की हे बघ, मला ना तुझं तोंडही बघण्याची इच्छा नाहीये, त्यामुळे इथून काही न बोलता चालता हो माझ्या तोंडासमोरून. तेव्हा मग तो म्हणतो की अच्छा, म्हणजे आता सास जावयाचा तुम्ही असा अपमान करणार आहात तर. तेव्हा ती म्हणते की जावई, तू माझा जावई नाहीयेस, लक्षात आलं ना, आणि जर अर्णवचं बोलत असशील तर अर्णवच्या नखाचीही सर नाहीये तुला, त्यामुळे तू आता हे सगळं बोलू नकोसच. अर्णवने जे काही केलंय ते माझ्यासाठी खूप मोठं आहे.
माझी मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई असेल ज्यामुळे अर्णवसारखा जावई मला मिळाला. तेव्हा आता लगेचच तो म्हणतो की अच्छा, म्हणजे मी काही बोलत नाही म्हणून तुम्हाला बोलायची मुभा दिल्यामुळे तुम्ही वाटेल ते बोलत चाललेला आहात वाटतं. तेव्हा ती म्हणते की हो. मग तो म्हणतो की तुम्ही घाबरत नाही आहात वाटतं, आता मला घाबरण्याचं सोडून दिले. तेव्हा ती म्हणते की हो, नाही घाबरत, मी कोणालाही घाबरत नाही देवाशिवाय. आलं लक्षात? आणि मला एक गोष्ट चांगलीच माहिती आहे की माझ्या जी माझी जी लेक आहे तिचा गणूबाप्पा हा कायम तिच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे तिचं तू काही वाकडं करू शकणार नाही. त्यासाठीच त्या दिवशी लॉजवर अर्णवला त्याने पाठवलं आणि त्यांची रेशीमगाठ बांधली गेली आणि त्यांचं लग्न झालं. त्यामुळे आता तू पुन्हा या गोष्टीचा नाद सोडून दे, समजलं? तेव्हा आता लगेचच तो म्हणतो की एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं हे सगळं तुम्ही वागताय ते चुकीचं आहे का? म्हणजे एक दिवस लक्षात घ्या, कधी ना कधीतरी तुमच्या लेकीचा मी नवरा बनेन, नक्की बनेन. आणि काय हो, तुम्हाला मस्त स्कीम आहे ना, तुम्हाला वाढदिवसाचं छान असं गिफ्ट देऊ का लग्नाच्या? तुमच्या एका जावयाबरोबर दुसरा जावई फ्री अशी स्कीम कशी वाटते? म्हणजे कसं आहे ना, दोनही जावई असतील ना तुमच्यासोबत. तेव्हा मात्र लगेचच ती चिडते आणि म्हणते की नीच माणसा, अरे तुझं काय बोलतोयस ते तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा, जास्त बोलण्याची गरज नाही, समजलं? तेव्हा लगेचच आता तो म्हणतो की बरं, तुम्ही एक विसरताय, तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्याच दिवशी तुमचा नवरा जर ढगात गेला तर काय म्हणाल? तेव्हा असं म्हटल्यावर आता सुप्रिया मात्र पार गळून पडते. या विचारानेच ईश्वरी मात्र हातात तिथे लाकूड असतं ते घेते आणि म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, हे डोक्यात घातलं ना तर काय होईल? तुला काय वाटतं की तुला मी घाबरतीये? अजिबात नाही. अंजलीताईचा नवरा आहेस ना म्हणून तुला प्रत्येक वेळेला सोडून द्यावं लागतं, परंतु प्रत्येक वेळेला सोडेनच असं नाही, समजलं ना? कितीही काही झालं तरीही तुझी ही जी काही तुझा हा जो काही माज आहे ना तो उतरवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, लक्षात घे. कितीही काही झालं तरीही तुला हे सगळं शांत करावंच लागेल. आणि त्या दिवशी लक्षात आहे ना, मिरचीची धुरी आणि असे नाही शेकडो उपाय आहेत, इंदोरी उपाय तुझ्या तुला धडा शिकवण्यासाठी कसा वटणीवर आणला त्या दिवशी, लक्षात घे. जर पुन्हा हे केलंस ना तर डोक्यात घालेन, समजलं? असं म्हणून आता ती तिथून रागाने निघून जाते. त्यावेळेला आता तो म्हणतो की अगं माझी इंदोरी जिलेबी, असे किती उपाय असतील, एक उपाय करशील पण नंतर एखाद्या तरी उपाय तुझा फसेलच ना, मग त्यावेळेला काय करशील? त्यावेळेला तुला यावंच लागेल या राकेशजवळ, राकेशची बायको बनून, असं म्हणून आता तो निर्लज्जप्रमाणे बोलत असतो. तर इथे आता ईश्वरी आलेली असते आणि म्हणते की आई अगं किती उकडायला लागले ना हल्ली, ताई अगं मला पाणी दे. तेव्हा मग नम्रता म्हणते की हो अगं पाणीच घेऊन आले, धर. आता ती दोघींनाही प्यायला पाणी देते आणि नंतर मग आता ईश्वरी म्हणते, नमू म्हणते की अगं इशू आज चक्क तू राहायला आलीस. तेव्हा ती म्हणते की हो मी राहायला आली आहे आणि माहेरपणाला आली आहे, समजलं? तेव्हा आता डोक्याला जरा दोन दिवस शांतता. त्याचबरोबर ती म्हणते की अगं पण मी किती दिवस तुला सांगायचे की ये जरा राहायला ये दोन दिवस माहेरपणाला, पण तेव्हा नाही ऐकायचीस, पण आज आज अचानक कशी काय आली? म्हणजे आमच्या जिजूंशिवाय तुला इथे राहणं करमणार आहे का? बंगल्याचा बाहेर पायच निघत नव्हत नाही असायचा मॅडमचा, मग आता अचानक? तेव्हा ती म्हणते की हो आली आहे आणि ना हो तुझ्या त्या जिजूंशिवाय आणि त्या भडकुशांशिवाय ना मला व्यवस्थित जगता येईल, कसं ना माझ्या डोक्याला जरा किटकिट तरी नसेल ना, म्हणून मी आली इथे. तेव्हा आता सुप्रियाला कळतं की काहीतरी नक्कीच अर्णवचं आणि ईश्वरीचं बिनसलं आणि नमूलाही समजून जाते. त्यामुळे आता ते म्हणतात की अच्छा म्हणजे असं काहीतरी कारण आहे वाटतं. तेव्हा मग ती म्हणते की काय गं माझ्या जावयाला असं कसं बोलतेस तू की भडकुशंद वगैरे, इतका चांगला जावई आहे. त्यावेळेला मग आता लगेचच नमू म्हणायला लागते की हो गं आमचे जीजू खूप चांगले आहेत आणि इशू तू असं कशाला बोलतेस त्यांना. तेव्हा ती म्हणते की हो राहू दे तुमचे ते जीजू, कसं आहे ना दोन दिवस मला निदान दोन दिवस तरी इथे न वाद घालता राहायचंय आणि किती काय झालं तरीही आता ना मला तर डोक्याला तापच नकोय, जाऊ दे सगळं, असं ईश्वरी बोलायला लागते आणि म्हणते की कंटाळा आला होता मला नुसतं त्या किटकिटीचा, नुसती ती बडबड, नुसतं समोरच्याला ऐकवणं आणि दुसऱ्यांचं काही न ऐकून घेणं हेच सगळं चालू असतं, त्यामुळे मला ना अजिबातच आवडत नाही हे सगळं. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अगं असं काय बोलतेस काय तू, अर्णवबद्दल खूपच चुकीचं बोलतेस तू. तेव्हा ईश्वरी म्हणते की आई अगं राहू देसा तू, मला आता दोन दिवस फ्रीली जगायचे, मस्तपैकी ॲनिव्हर्सरीची तुमची तयारी करायची, अगदी आनंदात राहायचे, दोन दिवस डोक्याला नो ताप, असं म्हणून ती खूप खुश होत असते. तेवढ्यातच तिथून आत येऊ का काकू असा आवाज येतो आणि तिथे अर्णव आलेला असतो. आता तो आल्याबरोबर लगेच म्हणतो की येऊ का आत? सुप्रिया म्हणते की अरे अर्णव तुम्ही या, आतमध्ये या. अर्णव आल्याबरोबर नम्रता त्याचं स्वागत करते आणि मग नंतर ती म्हणायला लागते सुप्रिया की अरे अर्णव मला माहीत नव्हतं आमच्या मागोमाग तुम्ही पण याल म्हणून, नाहीतर आपण एकत्रच आलो असतो. तो म्हणतो की नाही काकू मी मुद्दामूनच सांगितलं नाही, कारण की मला सरप्राईज द्यायचं होतं ना तुम्हाला म्हणून. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते की अच्छा असं होतं का ते, म्हणून नाही सांगितलं. तेव्हा मग तो म्हणतो की हो तुम्हाला सरप्राईजच द्यायचं होतं आणि आफ्टर ऑल तुमची ॲनिव्हर्सरी आहे तर मग त्याच्यासाठी सगळ्या फंक्शनची तयारी मी करणार आहे बरं का, सगळं फंक्शन मी मॅनेज करणार आहे, सगळ्या टोटल ए टू झेड गोष्टी, आणि माझ्या सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी आहे तर मला तयारी केली पाहिजे ना, असं तो बोलायला लागतो. ईश्वरीचा मात्र नागाचा फुग्गा झालेला असतो, कारण की ती त्याच गोष्टीसाठी आलेली असते अर्णवपासून सुटका मिळवण्यासाठी, परंतु अर्णव तिथेच आलेला असतो. तेव्हा आता लगेचच नम्रता म्हणते की जीजू खरंच बरं झालं तुम्ही आलात, आता ना खरंच खूप मजा येणार आहे. तेव्हा मग ईश्वरीला ती म्हणते की जरा प्लीज बाजूला होतेस का. ईश्वरीला ती बाजूला करते आणि मग खुर्चीवरती ती बस अर्णव बसतो. तेव्हा आता त्याचबरोबर लगेचच नम्रता म्हणते की थांबा जीजू मी तुम्हाला पाणी आणून देते. आता ती पाणी आणण्यासाठी तिथे जाते आणि अर्णवकडे रागानेच ईश्वरी बघायला लागते. त्याच वेळेला आता नमू आणि आई म्हणत असतात की तुम्ही सांगा काय स्पेशल खाणार आहात. सुप्रिया पण म्हणते की हो एरवीचं स्पेशल म्हणजे एवढं काही नसतं, पण आज काय खायचं आहे ते सांगा. स्पेशल वेगळं काही असेल, गुलाबजामुन, रबडी, जिलेबी, बाकी काही गोष्टी असतील तर त्या सांगा. तुम्ही काही स्पेशल डिश असेल तर तुम्ही बनवू शकते आणि तुम्ही संकोच करू नका बरं. त्यावेळेला आता लगेचच अर्णव म्हणायला लागतो की तसं नाही, संकोच कोणत्याच बाबतीत करत नाही आहे, पण नको ना आता इतक्यात काही नको, काय ना माझं ब्रेकफास्ट झाला आहे असं तो बोलतो. ईश्वरीला आता खूप चीड येते. ती विचार करते की इथे माहेरपणाला मी आले पण यांची खातिरदारी चालली आहे, मला कोणी विचारतच नाही आहे. ईश्वरी म्हणते की आई हे बरोबर नाही हा, म्हणजे मी माहेरपणाला आली आहे तर तुम्हाला काय खायचं हे विचारण्याचं सोडून तू त्यांनाच विचारतेस की काय खायचंय म्हणून, हे बरोबर नाही आहे. तेव्हा मग सुप्रिया म्हणते की अगं हो इशू, तूही सांग मला काय खायचंय, मीही देईन तुला बनवून, तुला काय खायचंय ते. त्यावेळेला आता लगेचच अर्णव म्हणतो की एक मिनिट काकू, मला ना काय पाहिजे सांगू, मला ना तुमच्या हातची ती कडक अद्रकवाली चाय, ती चाय. आणि ईश्वरी काही बोलायला जाते तेवढ्यात अर्णव पुन्हा म्हणतो की तुमच्या हातचे ते इंदोरी स्पेशल पोहे, काय ना आमच्या घरी पण तसे पोहे बनतात ना, पण तुमच्यासारखी बात नाहीये, त्यामुळे मग तुमच्यासारखी ते स्पेशल पोहे तुम्ही बनवा. आता ईश्वरी असं अर्णव बोलल्यामुळे खूपच अगदी चिडते, कारण की अर्णवने तिच्या पोह्यांना अगदीच नावं ठेवलेली असतात. नंतर ईश्वरी म्हणते की हे काय चाललंय, तेवढ्यात आईला ती काही बोलणार आणि नमू तिला म्हणते की अगं इशू थांबा, म्हणजे जिजू तुम्हाला काय पाहिजे ते नक्की मला सांगा. आणि तिथून सुप्रिया निघून जाते आणि नमू तिची मदत करण्यासाठी निघून जाते. आता अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. तो म्हणतो की माझ्याकडे बघतेस काय, जा ना तिकडे आतमध्ये जा. तेव्हा मग ती म्हणते की नाही, मी आतमध्ये जाणार नाहीये, हे माझं घर आहे, मी कुठेही बसेन असं म्हणून ती आता मी इथेच बसणार आहे, त्याच्या बाजूला येऊन बसते. अर्णवला हेच हवं असतं, तो मुद्दामच ईश्वरीला छेडण्याची कामं करत असतो. आता अर्णव गालातल्या गालात मात्र तिच्याकडे बघून हसत असतो आणि ईश्वरी बाजूला बसलेली असते. तेव्हा आता अर्णवला खरं तर खूपच हसायला येत असतं. तर ईश्वरीला तो म्हणतो की मिस इंदोर, मला ना जरा तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. ईश्वरीचं नाक मात्र फुगलेलंच असतं. तर पुढच्या भागामध्ये वल्लरी ही राकेशला सांगत असते की जावई बापू मला माहिती आहे, अनायासे ही मुलगी आता या घरात नाहीये ना ती ईश्वरी, तोपर्यंतच आपल्याला या गोष्टीचा काहीतरी उपयोग करून घेतला पाहिजे. मला असं वाटतंय की याच गोष्टीचा उपयोग करून आपल्याला अर्णव आणि ईश्वरीमध्ये भांडणं लावता येतील. तर इथे ईश्वरी म्हणते की कोई जरूरत नाहीये, मला तुमचं आता काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. त्यावर अर्णव म्हणतो की मिस इंदोर प्लीज माझं ऐक. तेव्हा ती म्हणते की हो मला माहिती आहे, मी गेल्यानंतर तुम्हाला अंजलीताईने जे काही घडलं ना ते सगळं सांगितलं असणार आणि तुम्हाला तुमची चूक लक्षात आली असणार आणि त्यामुळेच तुम्ही इथे आलायत, बरोबर ना? भांडण्यासाठी समोरच्याचं काही ऐकूनच घ्यायचं नसतं त्यावेळेला, त्यामुळे मग तुमचं हे असं होतं. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर पण मला काहीतरी वेगळंच बोलायचंय. ईश्वरी आता त्याच्याकडे बघतच राहते की त्याला नेमकं काय वेगळं बोलायचंय. नंतर मग आता मामी ही म्हणत असते की तुझा अंजली मी नाही येणार.
अंजली म्हणते की मला असं वाटतंय की मामी तू जावंस, कारण की अशी महत्त्वाची गोष्ट आहे तर तू गेलं पाहिजेस. त्यावेळेला वल्लरीला बघतच मामा म्हणतो की एक मिनिट वल्लरी, मला असं वाटतंय की तू प्लीज चुकू नकोस, कारण की इतके वेळ ते आपल्याला बोलवतायत तर तुला आलंच पाहिजे आणि यावेळेला ना मी तुझं काहीही ऐकून घेणार नाहीये, तुला त्या ईश्वरीच्या आईच्या फंक्शनसाठी यायचंय म्हणजे यायचंय. आता वल्लरीजवळ दुसरा कुठलाही ऑप्शन राहत नाही. आता नेमकं पुढे काय करणार आहे वल्लरी, आता तिथे जाण्याचा ऑप्शन नाकारेल की नेमकं काय करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.